की धर्म विचारून जर गोळी मारली जात असेल तर हिंदू धर्म म्हणून एक होण्याची ही सध्या काळाची गरज आहे मायबाप. हा, जगातून माणसं तिथे फिरायला येतात आणि त्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला. विचार करण्याची गोष्ट आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट, अत्यंत निंदनीय. शब्दांच्या शब्दच नाही त्या कोणत्या भाषेत त्याचा निषेध करावा. आतापर्यंत दहशतवादी हल्ले झाले, पण मिलिटरी ते मिलिटरी, पण डायरेक्ट माणसात येऊन एवढा हल्ला करणं आणि एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सीमा तुमच्या ताब्यात आहे, सैन्य तुमच्या ताब्यात आहे, सुरक्षा यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे, ते बाहेर देशातून इथं येतातच कशी? विचार करण्याची गोष्ट आहे ना. आणि स्थानिक माणसं सुद्धा तिथं सपोर्ट आहे मायबाप. नाही तर पाकिस्तानच्या सीमा काय पंजाबला नाही का, राजस्थानला नाही का, गुजरातला नाही का, जम्मू Kashmir वरच का नेहमी नेहमी हल्ले होतात? स्थानिक माणसांनी सुद्धा देशभक्ती सोडून जर वाईट विचाराकडे जर जात असतील तर त्या ठिकाणी अशा घटना घडतात. विडल आणि अत्यंत वाईट घटना घडली मायबाप. जवळपास 28 ते 29 जणांना त्या ठिकाणी जीव गमवावे लागले. महाराष्ट्रातली आणखी माणसं त्या ठिकाणी गुंतून आहे. 6 जण महाराष्ट्रातले होते त्यापैकी. हे आपल्याला बोलणं, श्रद्धांजली वाहणं, मेणबत्ती पेटून मोर्चे काढणं, श्रद्धांजली वाहणं हे बोलायला सोपं जातं. ज्या माऊलीचा मालक गेलाय तिला दुःख विसरा मायबाप, काय प्रसंग आहे. ज्यावेळेस स्वतःवर येतं ना त्यावेळेस त्याचं दुःख कळत असतं. मला बोलणं सोपं आहे, तुम्हाला ऐकणं सोपं आहे. ह्या नेते मंडळा नुसते व्हॉट्सअप फेसबुकवर पोस्ट टाकणं सोपं आहे आणि नुसते वार करायचे ह्यांनी त्यांच्यावर, त्यांनी ह्यांच्यावर शाब्दिक वार. पण सामान्य जनतेचा बळी जातोय ना. त्यांनी आपल्या हल्ला करायचा आणि आपण त्यांच्यावर परत एखादा हल्ला करायचा आणि ह्याच्यात लोकांचा काय संबंध आहे? मरायला कोण आपण? ही किती घटना वाईट आहे. सुरक्षा एवढा आणि 2000 माणसं तिथं एखादा माणूस नसून आहे सुरक्षा यंत्रणा त्या ठिकाणी. पर ते जाऊन द्या. त्याच्या पुढची वाईट घटना घडली की धर्म विचारून जर गोळी मारली जात असेल तर हिंदू धर्म म्हणून एक होण्याची ही सध्या काळाची गरज आहे मायबाप. हा, आतापर्यंत नुसतं लोक म्हणतात की दहशतवाद्याला जात नसते, धर्म नसतो. मग हे आज काय घडलं? धर्म विचारून फार विचार करायला लावणारी गोष्ट आहे मायबाप. हिंदू बघून जर मारायला असाल, मारत असाल तर हिंदू म्हणून सध्या एक झालं पाहिजे. आणि त्याच्या पुढचा मुद्दा सांगतो, सरकारला सुद्धा या निमित्तानं विनंती आहे, आता बाद झाले ह्यांचे नाटकं. 78 वर्ष झालं शांत बसलो आणि कोणी विचारायच्या आधीच पाकिस्तान म्हणून गेलं की आमचा ह्याच्यात काय संबंध. तुम्हाला विचारलंच नाही, तुम्ही मनाने सांगता म्हणजे तुमचा संबंध आहे. घाबरतो कोण? कर नाही त्याला डर कशाला? तुम्हाला स्पष्टीकरण द्यायला कोणी विचारलं होतं का? इकडून बोलायच्या आधीच म्हणले आमचा संबंध नाही, तुमचा संबंध नाही. मग काय आमचा संबंध आहे का? भारतातली माणसं भारतावर हल्ला करून घेते का?
भारत सरकारला सुद्धा विनंती, हल्ला केलाय असा प्रति हल्ला करा की 100 वर्ष परत हल्ला म्हणलं की पाकिस्तानच्या अंगावर थरकाप उडाला पाहिजे. भारताची माती, भारत देश काय आहे हे एकदा कळून जाऊ द्या. रावणाला मारू शकत नाही तो राम असू शकत नाही, लंका जाळू शकत नाही तो हनुमान असू शकत नाही, 100 अपराध सहन केल्याच्या नंतर सुदर्शन चक्र फेकू शकत नाही तो कृष्ण असू शकत नाही, आणि एवढा अन्याय करून सुद्धा शांत बसल ती भारत देशाची माती असू शकत नाही. त्याच्यामुळं भारताला सरकारचे सगळे पक्ष सगळे आता सोबत आहे, भारतीय म्हणून आपण सगळे एक आहोत. हा असा करारा जबाब दे परत म्हणले पाहिजे, कुणाच्या नादी लागा पण भारताच्या नको. विडल कुठपर्यंत हे सहन करायचं सामान्य जनतेने. म्हणून सगळ्या भारतीयांच्या मनामध्ये एक इच्छा आहे की संपूर्ण भारतीय म्हणून सगळे भाषा प्रांत सगळे सोडून भारत देशाचे नागरिक म्हणून सरकारच्या पाठीमागं आम्ही ठाम आहोत. तुम्ही आता काहीतरी मोठा निर्णय घ्यायला, राफेल वगैरे आणले तर काय फक्त दसऱ्याच्या दिवशी पूजालाच आहेत का? करा ना आता काय नियोजन. सरकार सुद्धा आता आहे ऍक्शन मोडमध्ये, बघू काय होतंय ते. सांगण्याचा उद्देश, दहशतवाद नुसतं त्याला तात्पुरतं सोल्युशन नको, कायम मुळापासून हल्ला पाहिजे. 26/11चा हल्ला झाला, तुकाराम ओंबळेनी राव मिठी मारून त्याला पकडलं, कसाबला तवा तो सापडला. आणि सापडल्यानंतर त्यांचं लांगुल चालन करू नका, 10-10 वर्ष त्यांना मरायला कायला सांभाळायच्यात हरामखोरांना. डायरेक्ट त्यांची गर्दन मारा ना आणि त्याचे व्हिडिओ क्लिप व्हायरल करा आणि तिकडे पोचू द्या, आणि मग त्यांना कळलं पाहिजे हे असे मारते ते आता नादी लागाय नको. पकडल्यावर 15-15 आणि 20 वर्ष त्यांना सांभाळत बसायचं वय, आणि त्यांनी आपले असे हल करायचे आणि आपण त्यांना सांभाळत त्यांना बिर्याणी खाऊ घालायची का? हे पाहिलं ना ह्याच्या मागं काय झालंय ते. हे होता कामा नाही. हा तुकोबाराय म्हणले मला जर एखादा ठग भेटला मी त्याला महाठकासारखं वागत असतो. भारत देशाने कधी होऊन कुणावर हल्ला केला नाही, पण एखाद्यानं हल्ला केला त्याला उत्तर दिल्याशिवाय शांत बसू नये. हे सुद्धा एक प्रकारचं शास्त्र आहे. शस्त्र आणि शास्त्र हातात हात घालून चाललं पाहिजे आणि त्यासाठी हिंदू म्हणून एक राहा आणि दहशतवाद मुळापासून नष्ट झाला पाहिजे, ही प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे. काय तुम्हाला अधिकार आहे लोकांच्या जीवनाचा घात घालण्याचा, लोकांचं जीवन संपवण्याचा? लहान लहान मुलं खेळत होते राव आणि हातापाय पडते आणि तुम्ही गोळी घालता. कोणत्या मेंटॅलिटीची माणसं? स्वतः सुखाने जगायचं नाही, जगात अराजकता माजून टाकायची. काय विचारसरणी असेल आणि कोणता धर्म हे सांगतो असे करायला? म्हणून एक वाक्य सांगतो, हे जग फार वेगानं पुढे चाललेलं आहे आणि अशा काळामध्ये आपण एक राहणं हे काळाची गरज आहे. हे जातन पातन धर्मन बेंद हे डोक्यातनं काढून टाका. मी तर तुम्हाला खरं सांगतो, वारकरी संप्रदाय हानी म्हणून तरी माणसं एक होत्यात. आज एवढे हजार माणसं का होईना एकत्र आले, दुसरीकडे माणसंच कुठे एक होते ते मला सांगा बरं. जत्रेत बी राड आणि यात्रेत बी पिऊन धिंगाणाच करतात. जयंत्यात सुद्धा जातीवाद, नेते सुद्धा महापुरुष सुद्धा जाती वाटून घेतले आणि सभेला सुद्धा पैसे देऊनच माणसं आणावं लागतात. ती बॉम्बाला त्यात 500 ठरलं आणि 300नेच दिलं.
हाय का नाही असंच पत्रकारापाशी सगळं वाजून टाकते ते, ज्यांनी सभा ठेवली त्याचंच हायच कोणती एवढी एक जागा आहे. कलियुगा माझी करावे तेने नारायण देईल भेटी. म्हणून ज्या कुटुंबात एकी असते त्या कुटुंबात गावात वजन असतं आणि ज्या गावात एकी असते त्या गावाच्या तालुक्यात वजन असतं. सुशिक्षित माणूस द्राक्ष गेला गेला, कशी द्राक्षे 50 रुपये किलो, किंमत कमी करा. खालची म्हातारी म्हणली तुला कमी किमतीचे जर न्यायचे असेल तर खालचे जे मोकळे आहेत ना 5 रुपये किलोने घेऊन जा. क्वालिटी क्वालिटी तीच, मग किमतीत का बदल का बदल? हा द्राक्षांचा घड आहे, यांचा एकात एक जीव गुंतलाय. किती संकट आले तरी एकमेकाला एकटं सोडित नाहीत, म्हणून हे 50 रुपये किलो. आणि खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी भाऊबंदच हाणल्यात, फुकाट म्हणलं तरी घेऊन जा. म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाटीत किंमत नाही, मग मोकळ्या माणसाला समाजात किंमत असेल का? विठ्ठल सप्ते कशासाठी? तुम्हाला लय पैसे झालेत म्हणून आम्हाला काय धंदे नाहीत म्हणून आरडायचं नाही 2-2 तास. आपल्या समाजात सामाजिक एकोपा सलोखा निर्माण झाला पाहिजे. 18 पगड जातीतली माणसं ज्ञानोबऱ्या तुकोबऱ्याचे आपण लेकर आहोत या भावनेने एक झाली पाहिजे. याच्यासाठी धर्ममंडप आहे. म्हणून एक सकळाशी येते आहे अधिकार कलियुगी उद्धार यारे यारे लहान थोर यती भलती नारी नर.
आहे हरिचरण लाल थोर नारी नर.
म्हणून सगळ्यांनी एकत्र राहा आणि एक जीवानं राहा. हीच माणसं पुढं खान तीच पुढं खान, ह्यांचीच नावं घेतली आणि त्यांचीच राहिली आणि ती माणसं मला विचारातच घेत नाही. तुमचे जे वाद आहेत नाही हे तुमचे वैयक्तिक वाद आहे. संकट धर्मावर आले आणि तुझी अगरबत्ती कुठे लावायची बा तुझ्या, ही विचार करा. म्हणून एक जीवानं राहा आणि कुटुंब एकत्र ठेवण्याची जबाबदारी महिला मंडळ तुमच्यावर आहे. म्हणून माझं ब्राह्मण काकाला सुद्धा नेहमी सांगणे, लग्न जमिताने मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा.
बरोबर आहे.
खरं ह्यांच्या कुंडल्या जुळल्या पाहिजेत. पोराचं काही नसतं वय, ते कसलं बी असू द्या समजून.